काळजात सूप.
झालं हे नावानी मन झालं.
तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं स्वराज ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आज आपण बघणार आहे three D wedding invitation video editing कशी करायची. तर त्यासाठी तुमच्याकडे अलाइट मोशनचं प्रीमियम व्हर्जन असणं हे गरजेचं आहे. तर भावांनो, आपण व्हिडिओमध्ये जे काही P L P files, materials आणि जे काही शेक इफेक्ट, बीटमार्क यूज केलेला आहे तर त्याची सर्वांची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि भावांनो, त्याला आपण पासवर्ड दिलेला आहे, तर तो पासवर्ड हा व्हिडिओमध्येच आहे आणि पासवर्ड हा दोन स्टेपमध्ये आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर भावांनो, आज जराही वेळ न घालवता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. आणि भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो, सर्वप्रथम आपल्याला पिक्सेल ॲप हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला मी काही पी एल पी फाईल दिलेली आहेत, तर त्या P L P file add करून घ्यायच्या आहेत. तर भावांनो, याचीसुद्धा लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्याला पासवर्ड आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर भावांनो, आपण इथं हे जे पी एल पी दिले आहे याचं मुलाचं नाव आहे, तर इथं तुम्ही तुमचं नाव चेंजेस करून घ्यायचं आहे. तर भावांनो, इथं आपण जे जे सर्व काही नाव असेल तर ते तुम्हाला अगोदर चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथून सेव्ह बटनवरती क्लिक करून इमेज तुमची आपलं सॉरी पी एन जी जी असेल ती सेव्ह करून घ्या. तर भावांनो, आपण अशा प्रकारे सर्व काही पी एल पी दिलेलं आहे. इथं मुलीचं मुलीकडून लग्न असेल तर तुम्ही इथं मुलीचं नावसुद्धा चेंज करू शकता. त्यानंतर आपण शुभविवाह याची पी एन जी दिलेली आहे, तर इथं तुम्हाला तुमचा फोटो चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची जी डेट असेल, टाईम असेल तो चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण विवाह स्थल हे दिलेलं आहे, तर इथून पण तुम्हाला हे चेंज करून घ्यायचं आहे. आणि इथं लास्टला पण निमंत्रक दिलेलं आहे, तर ते पण चेंज करून घ्यायचं आहे. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला आपला अलाइट मोशन हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो, अलाइट मोशन ओप ॲप हे ओपन करण्या अगोदर आपण जे तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिलेले आहेत तर त्या अगोदर आपल्याला आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर त्या सर्व आपण अगोदर इम्पोर्ट करून घेऊ. तर इथं इम्पोर्टचं ऑप्शन येईल, तर त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट बटनवर जायचं आहे आणि त्यानंतर इथं कंटिन्यू टू टेम्पलेट, तर हिरो तुम्हाला परत बॅक जायचं आहे. आपली जी दुसरं प्रोजेक्ट फाईल असेल ती पण एक्सपोर्ट करून घ्या, आपल्या इम्पोर्ट करून घ्यायची आहे.
तर भावांनो, इथे इम्पोर्ट बटनवर क्लिक करायचं आहे. आणि भावांनो, इम्पोर्ट करून झाल्यानंतर तुमचा जे फोटो असेल तर जो फोटो नवरीकडून असेल किंवा मुलाकडून असेल किंवा मुलीकडून असेल तर तो फोटो अगोदर इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटोवर डबल क्लिक करायचा आहे आणि ॲड करून घ्यायचं तुमच्या गॅलरीमधून. त्यानंतर तर भावांनो, आपण आता जे पिक्सल ॲपमधून जे पी एन जी सेव्ह करून घेतले नावाचे तर ती पण इथून ॲड करून घ्यायची आहे. त्याला डबल क्लिक करायचं आहे तर आपली फा गॅलरी ओपन होऊन जाईल. तर तिथून ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड करून झाल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस येईल. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे. त्यानंतर आपले जे दुसरे सर्व काही प्रोजेक्ट दिलेले आहेत तर ते पण ओपन करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो, इथे सुद्धा तुम्हाला जे आपले फोटो फोटो असेल तर तो फोटो चेंज करून घ्या. त्यानंतर जे आपण आता पिक्सल ॲपमध्ये पी बनवलं होतं तर ते नावाचं पी एल पी फाईल तर ती पण इथं ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करा. तर अशा रीतीने सर्व प्रकारे तुम्ही जेवढे पण आपण प्रोजेक्ट फाईल दिले आहेत तर त्या सर्व ॲड करून घ्या. तर भावांनो, सर्व काही ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला इथं जे आपलं प्लसचं आयकन आहे तर प्लसच्या आयकनवर क्लिक करायचं आहे. सिक्स्टीन इंटू नाईन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे इथं आणि इथं बॅकग्राऊंडला आपला ब्लॅक कलर सिलेक्ट करायचा आहे. तर त्यानंतर इथं क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे. जी आपली अगोदरची जी गणपती बाप्पाची आपण पी एन जी होती तर ती ॲड करून घ्यायचं. कॉपी लेअर करायचं आहे. पहिला लेअरला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लेअरवरच्या ऑप्शनवरती जाऊन इथं कॉपी लेअर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सिक्स्टीन इंटू नाईन हा रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लेअरवरती जायचं आहे. इथं पेस्ट लेअर म्हणून आहे तर पेस्ट लेअर करायचं आहे. तर भावांनो, त्या अगोदर तुम्हाला इथं आपल्या प्लसच्या आयकॉनवर जायचं आहे. प्लसच्या आयकॉन गेल्यानंतर तुम्हाला जे मी आता एक बॅकग्राऊंड फोटो दिलेला आहे तर तो सर्वात अगोदर ॲड करून घ्या. तर भावांनो, अशा काही प्रकारे तुम्हाला एक मी बॅकग्राऊंड फोटो दिलेला आहे. तर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन त्याची रोटेशन आहे तर हे नाईंटी डिग्री करून घ्या अगोदर. त्यानंतर भावांनो, परत मूव्ह अँड ट्रान्स ट्रान्सफरमध्ये जाऊन याची जी झेड ॲक्सिसची व्हॅल्यू असेल इथं झेडला क्लिक करा आणि झेड ॲक्सिसची व्हॅल्यू असेल ती दहा हजार करून घ्या. दहा हजार केल्यानंतर हा असं काही छोटा होऊन जाईल. तर त्यानंतर इथं झूमच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि जी आपली बॅकग्राऊंड आहे तर तो पूर्णपणे झूम करून घ्यायचा आहे, जेवढा आपला रेशो आहे तेवढा.
तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपली जी आता लेअर आपण कॉपी केली होती तर त्याची ड्युरेशन ही आपल्याला पाच सेकंदापर्यंत ठेवायची आहे. आणि भावांनो, आपण जे बॅकग्राऊंड आता ॲड केलं तर त्याची ड्युरेशन ही आपल्याला थर्टी सेकंडपर्यंत ठेवायची आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे आणि बॅक गेल्यानंतर आपली जी आपण जे दुसरं प्रोजेक्ट ॲड केली होती, दुसरी प्रोजेक्टची लेअर, तर त्याच्यावरती जायचं आहे आणि या दोन्ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायच्या आहेत. तर बरोबर भावांनो, कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला इथं चार सेकंदवरती यायचं आहे. त्यानंतर इथं पेस्ट लेअर करायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर याची ड्युरेशन ही आपल्याला बारा सेकंदापर्यंत ठेवायची आहे. तर ऑलरेडी आपली बारा सेकंदापर्यंत आहे. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे आणि आपण जी तिसरी प्रोजेक्ट फाईल दिली होती तर ती सुद्धा आपल्याला इथं ॲड करून घ्यायची आहे. त्यासाठी परत तो प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. आपल्या दोन्ही लेअर असतील त्या कॉपी करून घ्यायच्या आहेत आणि कॉपी केल्यानंतर आपले जे आता जे आपण बनवतोय तिथे जाऊन पेस्ट करायचे आहेत. तर याची ड्युरेशन आपल्याला तर भावांनो हे आपल्याला दहा सेकंदापर्यंत दहा सेकंदावरती पेस्ट इथून चालू करायचे आहे. तर इथं दहा सेकंदावर जा आणि इथून याला पेस्ट करा. तर भावांनो, दहा सेकंदावरती आल्यानंतर तुम्हाला इथं ती लेअर पेस्ट करायची आहे. आणि भावांनो, याची ड्युरेशन आहे तर ती आपल्याला सतरा पॉईंट तीनवर ठेवायची आहे. तर ते अठरापर्यंत गेलेलं आहे, तर आपल्याला ती सतरा पॉईंट तीनपर्यंत करायची आहे. तर सॉरी भावांनो, तर आपल्याला हे आपल्याला अठरा सेकंदापर्यंतच ठेवायचं आहे. तर इथपर्यंत झाल्यानंतर जर तुम्ही इथे फोटो आणि जर आपले जे नाव होते ते चेंजेस नसतील केले तर तुम्ही इथं आपल्या लेअरवरती क्लिक करून इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन इथून तुमचं आपण जे पिक्सल ॲपमध्ये फोटो सेव्ह केले होते तर ते इथं ॲड करू शकता. आणि जर तुमचा फोटो चेंजेस करायचा असेल तर तुम्ही इथून एडिट ग्रुपवरती जाऊन इथं जो फोटो आहे तर त्या अगोदर मला ग्रुपवरती जायचं आहे. इथे एडिट ग्रुपवरती जाऊन तुम्ही इथून फोटो चेंजेस करू शकता. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपल्याला परत आपल्याला स सोळा सेकंदावरती यायचं आहे. आणि तर सोळा सेकंदावरती आल्यानंतर तर सोळा सेकंदावरती आल्यानंतर आपल्याला जे प्लसच्या आयकॉनवरती जाऊन आपण जे आता पिक्सल ॲपमध्ये जे आपण जे शुभविवाह म्हणून आपली जी पेन सेव्ह केली होती तर ती ॲड करून घ्यायची आहे इथं. तर भावांनो, याची ड्युरेशन ही आपल्याला पंचवीस सेकंदापर्यंत करून घ्यायची आहे. म्हणून पंचवीसच्या कमी केली तरी पण चालून जाईल, तेवढं काही नाही होईल. आणि त्यानंतर आपल्याला याची झेड ॲक्सिसची व्हॅल्यू आहे तर तीसुद्धा आपल्याला साठ सात हजार करायची आहे. तर सात हजार नाही भावांनो, आठ हजार करून घ्यायची आहे आपल्याला इथं. तर आठ हजार केल्यानंतर ती आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं त्याला व्यवस्थितरित्या अशी सेट करून घ्यायची आहे. तर भावांनो, इतकं झाल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे, इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं थ्री डीमध्ये जायचं आहे. थ्री डीमध्ये गेल्यानंतर इथं पेज कर्व आहे तर तो सिलेक्ट करायची इफेक्ट आहे. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती जायचं आहे. त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला याच्या स्टार्टिंगला एक की फ्रेम ॲड करायची आहे. तर आपण इथं स्टार्टिंगला एक की फ्रेम की फ्रेम ॲड करू. याची व्हॅल्यू आपल्याला ही फोर्टी सिक्स ठेवायची आहे. तर आपण याची व्हॅल्यू ही फोर्टी सिक्स ठेवलेली आहे. त्यानंतर थोड्या पुढे जाऊन तर म्हणून आपल्याला अठरा पॉईंट टू सेकंदावरती जायचं आहे. आणि त्यानंतर परत एकदा बीटमार्क लावायचा आणि याची जी व्हॅल्यू असेल तर ती आपल्याला पूर्ण झिरो करून द्यायची आहे. तर त्यानंतर आपल्याला खाली जाऊन याचा जो रेडियस आहे तर रेडियस आपल्याला zero point zero three से थ्री टूपर्यंत करायचे, zero point zero three two. तर मी zero point zero three two केलेला आहे. तर त्यानंतर परत आपल्याला अँगलवरती जायचं आहे आणि याचा अँगल आपल्याला अगोदर नाईंटी डिग्री करून घ्यायचा आहे. तर आपण अँगल हा नाईंटी डिग्री केल्यानंतर तुम्हाला परत त्याच लेअरवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. तो जो आपण इफेक्ट होता तर तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे, परत तोच इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला जो वरचा इफेक्ट असेल तर त्याला सिलेक्ट करायचा आहे. त्याची जी डिग्री आहे तर ती डिग्री आपण अगोदर नाईंटी ठेवली होती तर तिला आपल्याला इथं टू सेवन्टी करून घ्यायची आहे.
तर भावांनो एवढं करून झाल्यानंतर आपल्याला त्या लेअरला एक असा ओपन होता वेळी इफेक्ट बसून जाईल. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपली जी व्हिडिओ स्थल म्हणून आपली जी पेन सेव्ह केली होती, आपल्या सॉरी प्रोजेक्ट फाईल दिली आहे आपण, तर ती लेअर कॉपी करायची आहे. तर भावांनो कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला परत आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं वीस सेकंदावरती जायचं आहे. तर इथं आपण वीस वीस सेकंदावरती आल्यानंतर आपली जी लेअर असेल तर ती पेस्ट करून घ्यायची आहे. तर भावांनो पेस्ट करून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला परत आपल्याला बॅक जायचं आहे. तर भावांनो तुम्ही अगोदर आपण तुमचं जे व्यवस्था असेल तर ती चेंज नसेल केली तर तुम्ही इथं सुद्धा कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथून चेंज करून घेऊ शकता. तर त्यानंतर आपल्याला सव्वीस सेकंदावरती जायचं आहे. त्या अगोदर भावांनो आपल्याला जी आपली निमंत्रकची प्रिसेट दिली होती तर ती लेअर अगोदर कॉपी करून घ्यायची आहे. ते सर्व पेस्ट झाली तर इथं आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सव्वीस सेकंदावरती जायचं आहे आणि तिथं पेस्ट करून घ्यायचे आहे. तर इथे मी पेस्ट करून घेतलेले आहे. तर तर भावांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला जे आपला एक्स्ट्रा पार्ट असेल तर तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आणि भावांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला मी एक कॅमेरा फिल्टरची एक प्रिसेट दिलेली आहे. तर भावांनो ती पण तुम्हाला अगोदर ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो ही सुद्धा आपण लेअर ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या लेअरला आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. इथं आपण कॉपी केलेला आहे. तर कॉपी करून झाल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर इथं ती आपल्या स्टार्टिंगला यायचं झिरो सेकंदावरती, त्यानंतर इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला इथं बॉक्सचं ऑप्शन आहे करायला साईडला, तर त्याला सिलेक्ट करायच्यानंतर इथं कॅमेराचं ऑप्शन आहे, तर कॅमेरा क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे काही आपला एक इमेज आपला व्हिडिओ बनून जाईल. तर भावांनो तुमचं हे प्रॉपर ॲडजस्ट होत नसेल, जर आपल्या कॅनव्हासच्या जर बाहेर येत असेल तर इथं आपल्याला त्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं झूमच्या ऑप्शन ऑप्शनवरती जायचं आहे आणि त्याला छोटं करून घ्यायचं आहे. तर भावांनो असं तुम्ही प्रत्येक हे बघून घ्या, जर तुमचं व्यवस्थितरित्या सेट नसेल तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि एवढं झाल्यानंतर तुम्हाला भावांनो आपण जो आता इथं इफेक्ट क्रिएट केला याच्यावरती या लेअरवरती, तर हिलासुद्धा प्रॉपररित्या ॲडजस्ट करून घ्यायचे आहे.
आणि भावांनो, हा जो आपण वरची जी कॅमेरा फिल्टरची जर ती लेअर ॲड केली तर आपण जे जे जेवढ्या सेकंदावरती कोणती लेअर ॲड करायला सांगितली तर ती तेवढ्या सेकंदावरती ॲड करा, तेव्हाच आपलं एकदम प्रॉपर हा ॲनिमेशन येईल. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपली जी कॅमेऱ्याची ही लेअर आहे तर ती तीस सेकंदावरती एंड होते. तर त्याच्यानंतर आपला जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो डिलीट करून घ्या. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपल्याला आपला व्हिडिओ आहे तर तो सेव्ह करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट बटनावरती एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली व्हिडिओची जी क्वालिटी असेल तर ती सिलेक्ट करून घ्या, त्यानंतर इम्पो एक्सपोर्ट करून घ्या. तर भावांनो, एक्सपोर्ट झाल्यानंतर इथं जे आपलं सेव्हचं बटन आहे तर सेव्हच्या बटनवरती क्लिक क्लिक करायचं आहे, तेव्हाच ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. आणि भावांनो, आपण इथं सॉन्ग ॲड करायला विसरलो तर तुम्ही ते सॉन्ग ॲड करून घ्या. आणि मी ज्या ज्या लेअरला ज्या सेकंदापासून चालू करायला सांगितले आणि ज्या सेकंदापर्यंत लेअर था एंड करायला सांगितले तर तेवढंच करून घ्या, कारण जर थोडंफार इकडे तिकडे झालं तर ॲनिमेशन हा प्रॉपर येणार नाही. तर त्यामुळं मी जेवढं ज्या सेकंदाला चालू केले होते तर त्याच सेकंदाला चालू करा आणि जिथं लेअर संपवली तर तर तिथंच एंड करा. तर भावांनो, एकदम खतरनाकरित्या आपली वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ ही रेडी झालेला आहे. तर भावांनो, इथं आपण सॉन्ग ॲड केलं नाही तर ते एकदा सॉन्ग ॲड करून घ्या आणि इथं सेव्ह बटनवर क्लिक करून सेव्ह करून घ्या.